पत्रकार मित्रांनी अशा प्रकारचं चर्चासत्र सादर करावं आणि केसरकर साहेबांना माझी विनंती आपल्या माध्यमातून, एकदा होऊन जाऊ देत, एकदा जनतेच्या समोर होऊन जाऊ देत, पाणी का पाणी, दूध का दूध, पाणी का पाणी, काय तुम्ही आणलंय, किती विकास केला हे एकदा लोकांना समजू देत ना. कशासाठी लहान आणि मोठा हे गोष्टी बोला. आत्ता कोण लहान आणि कोण मोठा या निवडणुकीच्या वेळी दिसेल. ते आता जास्त वेळ राहिला नाही, दोन महिन्याचाच काळ आहे. लहान कोण मोठा कोण, इतकं तुम्ही अभूतपूर्व कार्य केलेलं आहे या मतदारसंघात, ते आता दिसणार आहे आपल्याला या ठिकाणी. आत्तापर्यंत कोण बोलत नव्हतं, युती पण बोलत नव्हतं आणि तुम्ही माझ्यावर कारवाई करणार, त्याचं काय झालं हो? केसरकर साहेब माझ्यावर कारवाई करणार होते. त्यामुळे हे बघा, प्रत्येक पार्टी शतप्रतिशत भाजपा करायचा, वरच्या लोकांचं सांगणं आहे भारतीय जनता पक्ष वाढला पाहिजे. उद्या निर्णय घेतील भारतीय जनता पक्ष. आज दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेची तयारी भारतीय जनता पक्षाने केली, उद्या युती करायची असेल तर सांगतील बुवा एवढ्या सीट आम्ही लढणार, एवढ्या नाही लढणार. पण पार्टी आपण पुढे नेण्यासाठी पार्टीला कोणी थांबवलं नाही. आणि आमच्या पार्टीला नेहमीच तुम्ही वेळोवेळी, तुम्ही ज्यावेळी पालकमंत्री होता, किती पैसे दिले हो तुम्ही सांगा. आज युतीच्या गोष्टी बोलताय तुम्ही, आज युतीच्याबद्दल सांगताय की म्हणा मी अशी युती आहे, मग युतीचं बोलायला पाहिजे. मग आज रवींद्र चव्हाण साहेब पैसे तुम्हाला देतायत, तुमचा जो कोटा आहे तो तुम्ही त्या ठिकाणी देताय, पण तुम्ही सांगा, अगदी पाटेकरालाच म्हणून सांगा की एवढे पैसे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी आमच्या जे डी पी डी सीचे पैसे येतात, डोंगरी विभागाचे पैसे येतात, ते मी दिलेत, सांगा कधीतरी. ते सांगण्याची हिंमत आहे का तुमची? माझ्याकडे आकडेवारी आहे सगळी. किंवा आज जे सिंधुरत्न आहे, या सिंधुरत्नामध्ये आज काहीतरी द्याल, मला माहिती आहे, कारण आता निवडणूक डोळ्यासमोर आहे, शंभर टक्के द्याल. जर तुम्हाला कोटा डी पी डी सीचा मिळतो, जर तुम्हाला कोटा डोंगरी विकासाचा मिळतो, जर तुम्हाला कोटा पर्यटन विभागाचा मिळतो, तर तुम्हीसुद्धा सिंधुरत्नमध्ये आत्तापर्यंत किती पैसे दिले हे पण सांगा. निवडणुकीच्या वेळी तुम्ही देणारच आहात, त्याच्याबद्दल काय प्रश्न नाही, ह्याच्याबद्दलही सांगा. आणि तुमच्यावर जी टीका झाली सिंधुरत्नमध्ये, कुठेतरी परवा मी साठ लाखाचा मायनिंगवाल्याला कनेक्शन लाईटचं देताना मी तुमच्या वर्तमानपत्रात वाचले, ह्याच्याबद्दलही कधीतरी खुलासा करा. आज ही योजना सिंधुदुर्ग रत्नागिरीसाठी आहे, त्याच्यातून किती लोक खालून वरती आले. योजनेचं चांगलंच आहे, योजना गव्हर्नमेंटच्या चांगल्याच असतात, पण आपल्या स्वार्थासाठी राबवणं, आपण मतासाठी राबवणं ही गोष्ट चुकीची आहे. शेवटी न्याय देताना इथल्या सगळ्या जनतेला चांगल्या प्रकारचा काढायला पाहिजे. ज्यावेळी वेळ येईल त्यावेळी सिंधुरत्न पण बोलेन, पण आज नाही बोलणार आहे मी. पण माझी ह्या सगळ्यांच्या निमित्ताने तुम्हाला एकच विनंती आहे की कधीतरी माझं आव्हान स्वीकारा, कधीतरी या ठिकाणी आपण कुठे तुम्ही सांगाल तिकडे बसूया आणि एकदा सगळ्याचा जो गोषवारा आहे की एवढ्या नोकऱ्या दीपक केसरकर साहेबांनी पंधरा वर्षात या बाबा दहा नोकऱ्या आणल्या, एवढ्या बाबा ह्या ठिकाणचा विकास झाल्यामुळे आंबोलीचं आता पर्यटन जोरात उसळून निघालेलं आहे.
म्हणून आज तुमच्याबरोबर लोक आहेत. कधीतरी आपण असं चर्चा करूया ना, तिलाळीला आपण सांगितलं की एवढे लोक आपण आणणार, तिथं तिलाळीमध्ये बाबा इकडे एक लोक झालेत दोडामार्गमध्ये. तुम्ही चिपीचं सांगितलं, आज चिपीच्या एअरपोर्टची परिस्थिती काय आहे? वाजत गाजत आपण सगळ्यांनी केलं भूमिपूजन, सगळं त्याचं उद्घाटन केलं, ही नैतिक जबाबदारी सगळ्यांची आहे. पण त्याचबरोबर स्थानिक आमदार म्हणून ज्यांच्या ह्याच्यात येतं तर त्यांनी, मी आज त्यांना सांगेन, करा पुढाकार घ्या, आम्ही येतो तुमच्याबरोबर. शेवटी जनतेच्या हिताचे जे प्रश्न असतील, जिथं भांडायचं असेल, सरकारशी भांडायचं आहे आणि कोणाशी भांडायचं असेल तरी आमची त्या ठिकाणी तयारी आहे. पण त्याचबरोबर हे सगळं करत असताना आज तुम्हाला यातला वेळ पाहिजे की तुम्ही इथे किती वेळ या ठिकाणी देताय, किती लोकांच्या समस्येशी प्रश्न या ठिकाणी जाणून घेताय. छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आज मी इथं बसल्यानंतर बऱ्याच गोष्टी तुम्हाला मला सांगता येईल. म्हणून माझी ह्या माध्यमातून विनंती आहे की एकदा कधीतरी पत्रकारांमंत्रालय माझी विनंती आहे, एकदा ह्या सगळ्या गोष्टीचा गोषवारा संपूर्ण या विधानसभेच्या जनतेसमोर, का तुम्ही तर मर्यादितच आहात, तुम्ही हे तीन तालुके सोडून तुम्ही का पुढे कुडाळमध्ये गेला नाही कधी, किंवा पालकमंत्री असताना ना कणकवलीत गेलात, ना देवगडात गेलात, ना वैभववाडीत गेलात. माझं चॅलेंज आहे, जा तुम्ही सांगा किती वेळ तुम्ही पालकमंत्री असताना जर त्या भागात गेलात हे कधीतरी सांगा, कोणाकोणाला काय दिलं ते कधीतरी सांगा. तुम्ही आज काय तुमच्या नशिबाने तिकडे गेल्यानंतर प्रवक्तेपद मिळालं म्हणून तुम्ही राज्याचे नेते तुम्ही स्वतःला म्हणवता, पण तुमच्याबद्दलची भावना काय आहे ही कधीतरी तुम्ही आमदार बाकीच्या लोकांकडे जाणून घ्या. मी आमदार, मी मंत्री, मी मंत्री अशी सांगण्याची पाळी माझ्यावर तर कधी आलेली नाही बाबा. मी एकदाच आमदार होतो, मी एकदा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होतो, पण मी कधी नाही सांगितलं मी अध्यक्ष आहे, मी बँकेचा अध्यक्ष आहे, मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष आहे, मी आमदार आहे, कधी सांगायची पाळी आली नाही. तुमच्याही काय यावी ह्याचं कधीतरी आत्मपरीक्षण करा. तुम्हाला अधिकाऱ्यांना, ए मी मंत्री आहे, अधिकाऱ्यांना का सांगावं लागतं? अधिकारी तुम्हाला का ऐकत नाहीत? तुमचा अधिकार आज काल कारवाईचा बडगा दिला, पंधरा वर्षात किती लोकांना कारवाई केली, किती किती लोकांना कारवाई केली, जरा एकदा सांगा तरी, तुमच्या खात्याची सांगा. कलेक्टरला सांगितलं आणि कलेक्टर ऐकलं आणि झालं आता कारवाई, असं कधी आहे का? शक्य आहे का? तुम्ही त्या ठिकाणी या ठिकाणचे पालकमंत्री होता, तुम्ही आता शिक्षण मंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत, तुम्हाला तुमचे अधिकारच समजले नाही. पुन्हा एकदा बोलतो, तुम्हाला तुमचे अधिकारच समजले नाहीत. हिंमतच होता कामा नये कोणी तुमचं असं हे करून. त्यामुळे माझी ह्या सगळ्या माध्यमातून मला फार काय बोलता येईल, परंतु आज मी एवढंच बोलतो. पण कधीतरी आपण निश्चितपणे दोघांनीच बोलूया आपण सगळ्या मीडियाच्या समोर, एवढं आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. नमस्कार.